शुभरात्री सर्वांना. चला बघा, आता वाजलेले आहेत 9. 9 वाजलेले आहेत आणि हो का आपला स्वयंपाक चाललेला आहे मस्तपैकी. स्वयंपाकमध्ये सांगते तुम्हाला काय बनवलेलं आहे मी. एक तर हे का दुपारी तुम्ही माणसाला दुपारी मी काय खिचडी बनवली नाही, कारण दोन्ही पोरं घरी नव्हती आणि एकटीला मग नको वाटतं खिचडी, म्हणजे एकटीला नको वाटतं खायला. चांगलं चुंगलं बनवलं, पोरं संग असले ना मग बरं वाटतं. तर दोन्ही पोरं कामाला गेलती, त्याच्यामुळे हे बघा आता रात्रीचे मस्त 9 वाजल्यात. आता रोहन अजून काही आलेला नाहीये, ते येणार आहे 10 10:30 वाजता. 10 वाजता त्याची सुट्टी होती, येऊस तर 10:30 वाजत्यात. ऋषी आलेला आहे 6 वाजता. तर ते म्हणलं मम्मी मग संगच बनव. मग आता 9 वाजलेले आहेत बघा. आता ही खिचडी बनवायला लागलेली आहे. हा, दुपारी दही खाल्लं होतं फक्त मी. आणि हे बनवली आपली मस्त ह्याची भाजी, बटाट्याची रस्सा भाजी आहे. मस्त शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून आणि मस्त भाजी बनवलेली आहे. तर तुम्हाला दाखवते. आता ही काय उपासाची नाहीये म्हणा, हीच घालते बरं का मी चमचा, कारण आता ही उपास संपला, आता आपला उपास सोडायचा पोरग आल्यावर. तर हे बघा मस्त बटाटा भाजी बनवलेली आहे, शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून अगदी एक नंबर भाजी बनलेली आहे बघा. हा, उकडले होते बटाटे ह्यासाठी, पण दोन्ही भाज्या तयार झाल्या. झाल्या का नाही? हे आहे का? तर हे बनवलेले आहे आपण मस्त बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी आणि हे आपली खिचडी. हा स्वयंपाक अजून राहिलेला आहे माझा बराच. अजून मला भात बनवायचा आहे, अजून मला रोट्या बनवायच्यात. तर चला आता एवढाच बास मला वाटतंय, करावं वाटतंय. हा, आणि कारण मग लय रात्री उशीर झाला ना की कोण बघत नाही मग व्हिडिओ, त्याच्यामुळं. चला आता रोट्या बनवायला लागले. रोट्या बनवून घेते आता. रोट्या काय जास्त नाही बनवल्या बरं का, 3-4च रोट्या बनवल्यात, कारण भात पण आहे, भात आहे, अजून शेंगदाण्याची ते काय बटाट्याची आमटी बनवली, खिचडी बनवली. हा, तर आज जेवणाचं काही टेन्शन नाही एवढं, त्याच्यामुळं आपल्या अशा बनवल्यात रोट्या. कुठली कडे हातातून आता नसते हे होत.
एक साईड राहिली ना भाजायची. तर चला आता ह्या काय आता थोडासा मस्त जिरा राईस आपल्याला हे करते मी. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा. आपल्या रोट्या झाल्या, बटाट्याचं मस्त रस्सा भाजी बनवली छानपैकी आणि खिचडी बनवली. आणि आता थोडासा राईस आहे ना, त्या राईसचं पण करते काहीतरी मी आता. तर चला, मस्त आहे बघा, छानपैकी असा जिरा राईस आपण बनवलेला आहे. हा कसा बनलाय, किती छान बनवलाय बघा जिरा राईस. हा कोणा कोणाला हा मस्त आपला जिरा राईस तयार आहे. हा कसा झालाय छानपैकी बघा, अगदी बारीक पातळ तांदूळ आहे बघा ह्यो. किनकी किनकी म्हणजे काय म्हणतात बघा, बासमती कणी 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 तांदूळ आहे बघा ह्यो. हे बघा, हे दिल्ली राईसची कणी आहे. तर इकडे ह्याला किनकी म्हणतात आणि मराठी किनकीच येतं बरं का तोंडात. हा तर आपला जिरा राईस मस्त जिरा दिसतोय का, जिरा दिसतोय हा बघा, छानपैकी आपण जिरा राईस चावळ बनवलेले आहेत मस्तपैकी. आणि कुणाला ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर बिनधास्त कमेंट करू शकता मला की ताई ह्याची रेसिपी सांगा, या मावशी विमल काय पण म्हणा आणि मला रेसिपी विचारा, मग मी तुम्हाला एकही मिनिट सेकंड हा नाही वेस्ट जाता तर मला एक नंबर लगेच उत्तर कमेंटमध्ये की ह्याची रेसिपी ही आहे, दाखवणार सांगणार मी. कुणाला विचारायचे असेल तर बेशक विचारा जिरा राईसची आपल्या रेसिपी. हा तेवढा मोकळा फडफडीत आणि एवढा छान आणि असा कसं काय बनवलाय तर मग मला विचारू शकता तुम्ही आणि मी सांगू शकते. ह्याच गोष्टीवर आता मी केलाय बंद गॅस आणि मी लगेच ठेवणार आहे झाकून. झाकायचं लय येड आहे मला, कारण हे तर तुम्हाला माहिती आहे ना माश्यान हेन तेन लय असतं, त्याच्यामुळं आता दिवसा तर आहेत ना माश्या आणि रात्रीचं काय असतंय मच्छर. तर आता हे झाकलेलं आहे मी. ही आपली भाजी सुद्धा तुम्हाला माहितीच आहे, बटाट्याची आपण आमटी छानपैकी बनवलेली आहे, जिरा राईस आमटी.
आणि आपली दिवाबत्ती झालेली आहे. हा, अजून हे बघा नैवेद्य काय ठेवलं, कारण पोरं आता उपासाचं ठेवलं होतं, मी चिप्स खाल्ले होते आणि ते ठेवलेलं आहे. आता पोरं येतील तवा खिचडी. ही खिचडी तर आता काय सार्वजनिक झाली, कारण उपासाचं काय कामच राहिलं नाही खिचडीचं. का नाही राहिलं माहितीये का? उपासाची दुपारी होती, आता ही सगळ्यांसाठी झाली. म्हणजे मी त्याला उष्ट ते हे पण टाकलंय, म्हणजे चमचा. हा, कारण आता उपास सुटणार आहे ना, त्याच्यामुळं. ओ, इडली सुद्धा आहे. अच्छा, काय काय ठेवलंय गड्या. हा, ही सकाळची भाजी सुद्धा आहे. अरे वा, बघा किती पाचही पकवान घेतलंय मी. हो, डाळ सुद्धा आहे, सांबर म्हणजे हे सांबर, आणि ही आहे इडली, आणि ही आहे खिचडी, आणि ही आहे भाजी बेसना सकाळी बनवलेली, हा बेसनाच्या पोळीची, आणि ही आहे रोट्या. अजून काय घी लावलेलं नाही, पण गरमागरम रोट्या आहेत, झाकून ठेवल्यात, सगळं झाकून ठेवलेलं आहे बाकी. आणि हे आहे राईस, जिरा, ही आहे आपली भाजी. आणि कसं वाटलं ते आपलं मंदिर. हा, <laughs> कोणच नाहीये घरात, हे बघा कोणच नाहीये. हो, मी तुमच्या संगच बोलते फक्त बरं का. हा, काय वाईट वाटून घेऊ का देखा, मी तुमच्या संग गप्पा मारते, तुम्हाला माहिती आहे ना, मी तुमच्या संग गप्पा मारत असते. हा, तर आता पोरं आहे ना, मोठं पोरग गेले बारक्या पोराला आणायला, म्हणजे ऋषी गेलेला आहे रोहनला आणायला. हा, तर आता ते आल्याच्या नंतर मस्त देवाला नैवेद्य पण होईल आणि उपास सोडायचा आहे मला, आणि पोरं पण येतील. तर चला, कसा वाटला आपला व्हिडिओ ते पण सांगा. काय जास्त काय वाढवत नाही काय नाही मी, है ना. तर घ्या काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, कशी वाटली माझी तुमच्या संग थोड्याशा गप्पा? हा, बरं वाटतं ना अशा गप्पा? तर चला, घ्या काळजी सगळ्यांनी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा, सगळ्यांनी खुश राहा आणि सगळ्यांनी जेवायला या. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7 एवढं जिन्नस केलं <laughs> बरं का. तर चला मग, घ्या काळजी. हा, हाय, राम राम जी. गरमी गरमी झाली लई. तर चला, घ्या काळजी सगळ्यांनी. स्वयंपाक झालेला आहे, पोरं काय अजून नाही आहेत, कारण गेलेला आहे ऋषी आणायला रोहनला, रोहनला आणायला गेला ऋषी. तर चला आता बसती वाट बघत आणि हे व्हिडिओ करते तवर अपलोड. जवळ पोरं येतील तवर हे व्हिडिओ माझा अपलोड होईल आणि तुम्ही बघसाल सुद्धा. पोरं आल्याच्या नंतर मग जेवायचं.
हा, हेच काम आहे दिवसभर. आज तर गव्हाचं दळण एवढं होतं, त्यात एवढं सातून एवढं त्याच्यात ते काय म्हणतात ते, काय म्हणतात आपल्या तिकडं बारीक बारीक किडे चालतात, इकडं इकडं सुरशी म्हणतात त्याला. आता तिकडं काय म्हणतात गड्या, काहीतरी म्हणतात त्याला. बघा, काळे काळे असतात. गव्हामध्ये लय झालते. हा, गव्हाचं दळण केलं आणि त्या मिरच्या आहेत ना मिरच्या, लाल साबत मिरची, मला ते हे बनवायचं, काय बनवायचं आहे बरं, लाल तिखट आपलं संपलेलं आहे. आणि ते विकतच्या मध्ये मला अजिबात चव लागत नाहीत भाज्या. भाज्या सुद्धा पिवळ्या पिवळ्या दिसतात ते विकतच्या लाल तिखटने. मी घरी बनवलं ना तेव्हाच ते चव येते बघा. तर चला आता, आता चांगल्या 9:30 9:45 होत आल्यात. तर घ्या काळजी. आता मला नाही माहिती टाइम किती झालाय, तुमच्याकडे व्हिडिओ आल्या तुम्हीच बघा आता टाइम किती होतोय. हा, तर घ्या काळजी सगळ्यांनी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा, आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. हा, चला बाय.